मित्रांनो, सातारा छकडी प्रेमी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. उद्या दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस उद्या मौजे कार्वे वडगाव हवेली येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडतं आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा दशम हिंद केसरी बकासूरसुद्धा उद्या येणार आहे. आता तूर्तस्थिती म्हणजे बकासूरचा पैरा कोण, बकासूर नक्की कोणत्या नंदीसोबत पळणार? तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे बकासूरचा पैरा हा कोण. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा पैरा हा सदाभाऊ मास्तर रेठरे संभाआबा काले यांचा रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी महिब्या हा असू शकतो किंवा शिवराज इंगवले नेरले कराड यांचा लखन, या दोन नंदींपैकी एक नंदी हा उद्याच्या होणाऱ्या कार्वे वडगाव हवेली मैदानामध्ये बकासूरचा पैरा असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.